जय महाराष्ट्र. आपण बघूयात MH 50 RTO Karad marathon, Ranjit नाना मित्र परिवार आणि या मॅरेथॉनमधला हा खेळाडू या ठिकाणी रनर आलेला आहे. जबरदस्त. हा दुसरा आला. बघूयात आपण, स्पीड बघतोय मॅरेथॉनचा दुसरा. आणि हा मॅरेथॉनला तिसरा आलेला. हा चौथा आलेला आहे. बघूयात आपण, स्पीड बघूयात. पाचवा.
ए, तुझा नंबर सांग. 12 12 37.
Come on, come on, fast, fast, fast. जबरदस्त. जय महाराष्ट्र. आपण बघूयात आता या MH 50 RTO office व रणजित नाना पाटील मित्र परिवार आयोजित कराड मॅरेथॉन 2025 मध्ये आपण बघूयात, हा पहिला आलेला आहे. काय नाव तुझं? सिद्धनाथ सत्यवान जगताप हा प्रथम आलेला आहे. या मॅरेथॉन बद्दल तू काय सांगशील?
मॅरेथॉनचं नियोजन चांगलं होतं, रूट पण चांगला होता, पायलट पण चांगलं होतं. असंच काय नियोजन व्हावं ही विनंती.
हे असंच नियोजन कायम व्हावं. आपण हे खेळाडू बघूयात या ठिकाणी, यांच्यासाठी यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मॅरेथॉनचं नियोजन अतिशय चांगलं आहे. हे खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यांचा पहिला नंबर, दुसरा नंबर, सर्वांचं अभिनंदन. शबास शबास. आणि या ठिकाणी पंच आहेत. सुरक्षा रक्षक आहेत. शबास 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 शबास. जबरदस्त.
Yeah, congratulations, many congratulations to the very first finisher of Road Safety Marathon. खूप खूप अभिनंदन. मला वाटतं जेही लोक इथे आता उपस्थित आहेत, त्यांना जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत आपल्या.
कराड मॅरेथॉन. शबास शबास शबास.
फिनिश झाल्यावरती first collect your medals. खूप खूप अभिनंदन.
शबास शबास शबास.
व्हॉलंटियर्सना विनंती आहे, नाश्ता करून घ्या, कारण की नंतर 10 मिनिटांनंतर गर्दी वाढणार.
आपण स्पीड बघू शकतो.
7 वाजून 18 मिनिटांची वेळ आणि फिनिशर इथे ऑलरेडी आलेला आहे. आणि पहिला फिनिशर इथे आला म्हटल्यावरती पुढचे 10 फिनिशर अवघ्या 5 मिनिटांकडे येतील. सो सगळ्यांनी तयार.